थांब जाय जाय.
ए भावळा, अरे घे इकडे.
चाल. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता अंतूर किल्ल्याकडे जातोय आपण. मागच्या व्हिडिओमध्ये गवताळेचं आपण बघितलं, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण अंतूर किल्ला बघतोय. आता अर्ध्या रस्त्यात आहे, थोडंफार एक 3-4 किलोमीटरचा रस्ता बाकी आहे. 3-4 किलोमीटरमध्ये आपण अंतूर किल्ल्याला पोहोचू. आता तुम्हाला अंतूर किल्ल्यावर भेटूया. तर मित्रांनो, आपण इकडनं संभाजीनगर कन्नड मार्गे आलेलो आहे. इथं हे चेक पॉईंट आहे लास्ट, इकडं खाली चाळीसगावला जातो आणि वरती आपल्याला अंतूर किल्ल्याकडे जायचं आहे.
अंतर किल्ल्यावर.
हा लोटू का? पूर्ण खडक आहे, रस्ता तर नाहीच आहे, गाड्या स्लिप होत आहे. बघा तुम्ही, ॲडव्हेंचर बघायचं असेल तर इकडे आहे का. लोकेशन वगैरे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये असेल. गाडी कशी स्लिप होती, कारण रस्ता रोडच नाही ना पूर्ण, खडी वगैरे. सर्वेश का दगडावर गेलता काय? जण आहे इथं. आणि असेच कंटेंट बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. असेच कंटेंट जिथं आजपर्यंत कोणी गेले नाही तिथं जाण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात येतं, कन्नड तालुक्यात अंतूर किल्ला म्हणून. आता इथून बहुत अर्धे इकडून बी जा म्हणा.
सगळे वळले ते बाहेर. थांबवलंय पण.
तुमच्या घरातले अवघड आहे.
शुभ बोलणाऱ्या. अरे अरे इकडून पण एंट्री होती काय? चालेल, मी इकडून आलो.
अच्छा. <laughs>
हे गाडी चाबी घेतली, लॉक लावला गाडीला.
आलो नाही ना?
मूर्ख माणसं.
गजब बेइज्जती है।
ढेरी कमी होती आज.
आता तुमच्यासोबत फिरलो तर आणखी कमी होईल. तू जरा माझ्या ह्याच्यात घेतो, म्हणजे तू शॉर्ट वगैरे घ्यायला तुझ्या ह्याच्यात घेऊ आपण. आज आपण अंतूर किल्ल्यावर आलोय. मागच्या व्हिडिओमध्ये गवताळ्याचं बघितलं तुम्ही. आता आपण येऊन पोचलो इथं. रोड खूप ऑफरोडिंग होता, आपलं खूप स्लिप होत होती गाडी, बुलेट सुद्धा स्लिप होत होती. रोड खूप बेकार आहे, जरा सांभाळून यायचं असेल तर. संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लोकेशन वगैरे कसं यायचं काय सर्व माहिती दिलेली आहे, ते चेक करून घ्या. आणि मागचा व्हिडिओ बघा आधी, तो व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला हा समजणार नाही, कारण कसं आम्ही आलोय ते त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर चला जाऊया आपण, सुरू करू ट्रेक वगैरे आणि बघू, एक्सप्लोअर करू किल्ला. आणि लोकेशन खूप असं भारी ठिकाणी, एक्सप्लेन करू नाही शकत मी असं आहे. पावसाने आणखीच सुंदर केलेलं आहे बघा. फोटोशूट चालू आहे जाता येता. ट्रेक मस्त आहे मित्रांनो, मस्त लोकेशन वगैरे मस्त आहे. खाली पण गाव दिसतंय.
याच्यापेक्षा डबल येईल काय मग शक्यतो
आपण कसं खाली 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 गेलो होतो.
पूर्ण जंगलातून ट्रेक आहे. खूप सुंदर लोकेशन शोधून काढले मित्रांनो तुमच्यासाठी.
आपण
सबस्क्राईब करा चॅनलला, असेच व्हिडिओ येत राहतील. लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा.
आणि हे कसं आहे,
असंच कंटेंट तुम्हाला भेटत राहील.
आपण ज्या हॉटेलला होतो ते किती हॉटेल
तर पाऊस परत सुरू झाला आहे मित्रांनो. आता बघूया वरती लपण्यासाठी काही जागा असेल तर आहे, नाही तर आपण भिजणार आहे आता पूर्णपणे.
काही भिजणार ना आपण झाडाखाली
दाट झाडी मध्ये आहे.
आणि मुंबईची मला भीती आहे थोडंसं पिकअप घ्यायला पाहिजे. पतझड़ में आग लगे तो आपल्या आपल्या जी मजा घेतली ते जाहीर नको करू.
किल्ल्याचा बुरुज दिसतोय मित्रांनो, बघा.
काय चालू आहे पाऊस?
आपल्या वरती जायचं तिथं. सुंदर लोकेशन आहे. ट्रिप वगैरे आणली पाहिजे होती आपल्या शाळेवाल्यांनी, का रे? ट्रिप आणली पाहिजे होती इथं. रिक्स म्हणजे रोडच नाही ना रे,
शपथ, ते काय पाणी?
डॅम आहे ना मग.
बापरे, अरे ना डायरेक्ट पाणी आलं नदीला त्या.
अरे पहिलेच
अरे ते ऑलरेडी
ऑलरेडी का म्हणजे पाणी
चेकपोस्ट.
फौजदारी.
मला विचार करून किल्ल्यावरती बसलेला इथून बहुतेक हा सगळा प्रदेश सांभाळायचा नाही ना, अंगठ्याला त्रास नाही
आणि त्याला त्रास नाही झाला पाहिजे, तेच तर नाही. लोकांना त्रास झाला म्हणजे सगळीकडे.
किती चढायचं रे?
अजून काय अर्धा तास फक्त.
झालं ना. नाही नाही, 10-15 मिनिटं.
नाही हे चढाय.
हे काय इथे आता पुढे दरवाजा आहे, हे बघा तिथून खालून वाट आहे आता.
हा खालून कुठली वाट?
ठीक आहे मग नाही, ठीक आहे, परत वरती जायचं, तिथे वाटेल लागेल पडेल रोड.
खालून जायचं, वरतून नाही. वरतून हे हे झालेलं आहे की इथं लँडस्लाईड. खालून जावं लागतं मित्रांनो.
ती बाहेर पाठी लागली होती का?
हा हा
काय करायचं हे बघ, ते दाखवून घ्यायचं हे सर लावून दादा. होय,
पाऊस सुरू झाला ना आणि हा ट्रेक करत आलो वरती आपण.
असं दाखव, वरती दाखव, वरती दाखव.
पाऊस बघा मित्रांनो, आपल्या चढत जायचं आता.
तिथं तिथं बोललो जाणार आहे आपण.
हाच एक दरवाजा ह्याच्या बरोबर दिसतोय.
हा तोच आहे, तोच आहे.
मग जाऊ ना 2 मिनिटं.
हा चलो जाऊ ना, दमाने पळू नका.
जोराचा पाऊस सुरू झालाय मित्रांनो, वरतून पाणी येतंय. पावसात अडकलोय आपण, किती वेळ चालतो आता माहित नाही.
मी तर चढलो होतो वरती, इथून वरती चढलो होतो. अरे पाऊस उघडला, फक्त धुकं आहे, लोकांनी पाऊस आहे. चला वरती टप्पा आणा, वरती फक्त काढून दे धुकं.
आता काय झाली म्हणले. अरे काय पाणी येऊ लागलं यार, खतरनाक.
मजा आली ना?
मजा मजा आला. होय होय होय. काय
बघा मित्रांनो किती कडक सीन झालाय. ते धबधबे वगैरे वाहत आहे तिथून, पूर्ण ढग. इतक्या लांब यायचं सार्थक झालं का? सार्थक झालं पण सार्थक नाही आला.
अरे हा हा
चल चल चल, ए रील वगैरे काढा, रील मजा येईन.
चल चल चल, पळ पळ पळ, लवकर तुमच्या बुराला बंद झालं.
अरे बाप, जन्नत आहे भैया.
ए खाली थांब, खाली थांब.
थंड जरा.
काय पाऊस झालाय
काय झालाय, काय केलाय पावसाने राडा.
सर्वेश सर्वेश सर्वेश, पोच दे, पोच दे फक्त.
टोपी काढू का?
अरे यार
बघा, काहीच दिसत नाही.
पाऊस बी आला बरं.
2 मिनिटं बघ, पहिले आपण बघत होतो तिथं सगळं डोंगर वगैरे, काहीच दिसत नाही आता.
हे काय सगळं
हे इकडे येत आहे धोकं बघा, किल्ल्यावर कसे लोक जातात, ढग आहे ते. आता पूर्ण हे झाकून जाईल आता बघा तुम्ही, 2 मिनिटं बघा फक्त. हा किल्ला, किल्ल्याचा बुरुज हा आपण दरवाजाच्या वरती उभा आहे आता सध्या. हा दुसरा दरवाजा लागलेला आहे.
आता आहे ना पोरं.
वा काय सीन आहे. हा इथून एक फोटो घे चल. झाड बघा मित्रांनो कुठं उगलंय ते. नजारे बघा मित्रांनो. झालं का फोटो काढ?
थांबा थांबा थांबा, ढग आला मी.
खूप सुंदर असे नजारे. खूप या गुफेतून आपण वरती जातोय आता.
Come on guys.
Come on guys, पहिलीच here.
Range नाही रे, नाही तर व्हिडिओ कॉल केले असते पोरांना, जळवलं असतं जरा. <laughs> आले नाही म्हणून.
माझ्या याला आहे ना, माझ्या याला आहे ना.
हो
हा,
कर ना मग एक एकाला फोन
चल ना, ग्रुपवर कर ना, ग्रुपवर कर ना.
फोन कर. मिस केलं म्हणून तुम्ही खूप.
नाही रेंज नसेल डायरेक्ट एरोप्लेन मोड आहे ना रे.
हा पूर्ण किल्ला आहे मित्रांनो, हा पूर्ण किल्ला पूर्ण.
एरोप्लेन मोडवर टाकून देईल मी येड्याने.
पावसाने खूप मजा आली आज. असं ट्रेक करता आपण आम्ही आलोय. हा पूर्ण डोंगर पार करत आलो आपण आहे ना.
हो.
हा पूर्ण डोंगर पार करत आपण इकडनं आलोय. पाऊस खूप चालू आहे मित्रांनो, शूट घ्यायला थोडा प्रॉब्लेम येतोय, मोबाईल वगैरे वल्ला होतोय, भिजतोय. वरती जातोय आम्ही गडावर. तटबंदी वगैरे बघू शकता. बघा वातावरण कसं झालंय, पूर्ण ढगाने वेढलेले. येणं व्यर्थ नाही ठरलं. ठीक आहे, वरती जाऊया. कसं आहे मित्रांनो लोकेशन बघा. अरे यार, हे किल्ले अंतूर. खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो, पूर्ण इकडं खाली पाणी साठलेलं दिसतंय, धबधबे वगैरे तिकडनं पडताय. कॅमेऱ्यात दिसत नाही ते, पण आम्हाला दिसतंय डोळ्यांनी. फील करायचं असेल तर येऊ शकतात. हाच टाइम पिरियड आहे या सीझनमध्ये, मजा येणार आहे तुम्हाला. असेच कंटेंट भेटत जातील तुम्हाला. फक्त सबस्क्राईब करून ठेवा चॅनल.
इन्व्हेस्टमेंट करावं लागेल अजून, अजून इन्व्हेस्टमेंट करावं लागेल.
त्या किल्ल्यावर किती गजबज राहत असेल.
मग
त्यास औरंगाबाद वगैरे ते जे काय सगळे किल्ले जे होते, सगळे शहर ते छोटे असणार आहे. आणि त्यावेळेस सगळं माती वगैरे जे आपला दौलताबाद किल्ला आला, हा किल्ला आला, खुलताबाद, हा सगळं.
किल्ल्यावर सगळं सगळं किल्ल्यावर असं हे जे शहर गिर आहे का, हे अशा वस्त्या असतील तेव्हा.
आणि सगळं मेन जे त्यांचं त्यावेळेस महाराष्ट्र भवन.
हे दौलताबादचा किल्ला.
यार तो धबधबा पण किती भारी दिसतोय.
सुंदर
काय करतायत ते तिकडे जाऊन का गर्दीच ठिकाणी? हा मंगेश, गर्दीच ठिकाणी जाऊन काय करताय म्हटलं, इकडं किती भारी. अरे मंगेश तो पाय ना किती भारी आहे. इकडे दिसत तर नाही मित्रांनो कॅमेऱ्यात, बोट आहे तिथं बघा किती भारी धबधबा चालू आहे. पाऊस खूप झालाय, थांबलाय आता. किल्ले उतरतोय आपण, किल्ला उतरतोय. ते राजमाची पाहायला जायचं आपल्याला, राजमाची. मंगेश ते राजमाची किल्ला आहे ना, तो पाहायला जायचं. तो पण असं ट्रेक आहे. हा हा तेच तेच दोन बुरुज आहे तिथं. सुरू केलं आता हळूहळू फिरू का. कंटेंटची कमी पडली तुम्हाला फोन केलाच मी.
आमच्या वल्ली आली नाही जीवन वाचलं.
नाही पण काही खातात ना काही लोक.
मेलेला ठेवलेलं
मेरेल नसेल घाबणार आहे.
नाही नाही, ते वास सुटतो ना त्याचा पूर्ण, लगेच ते बॉडी लवकर हे होऊन जाते ना त्याची.
हा का बरं?
कडक होऊन जाते.
कडक नाही, वास मारतं ते सगळं. <laughs>
निसर्ग किती बेकार आहे, निसर्ग किती बेकार आहे. माणूस मरतो तर डायरेक्ट बॉडी ती सडायला लागते, त्याचं तसं शरीर नाही ठेवत. तसं असं कित्येक पैशावाला मोठ्या मोठ्या लोकांनी ती तसंच शरीर आहे जमा करून ठेवलं असतं का?
तो किम जोंगने ते दोन आई बापाच ठेवलेत ना फ्रीज करून ते त्याची ते त्याचं असं बनेल त्यांनी पूर्ण म्युझियम, त्यात त्यांनी ठेवलेलं आहे.
काय करून बॉडी जाळली नाही त्याला ती,
आणि त्याचं म्हणणं आहे की भविष्यात टेक्नॉलॉजी आली तर ते पूर्ण जीव पुन्हा जिवंत करू शकतो मी, असं म्हणणं आहे त्याचं.
म्हणजे ती बॉडी तशीच आहे डायरेक्ट,
अरे असं उभी येते डायरेक्ट.
ती त्वचा बिचा ते सगळं.
हा पूर्ण दोघं जण ते लिक्विड बिक्विड मध्ये ठेवेल त्यांनी सगळं.
ते जसे ते हे ठेवले
The mummy ते कपडे
हा ते याच्याच ब्लॉग मध्ये पाहिलं मी, ब्लॉग मध्ये पाहिलं मी ते परमवीर कोण तो, परमवीरच परमवीरच बरोबर आठवलं पाहिजे रे.
ते शाहू महाराजच्या म्युझियम मध्ये नाही का ते प्राणी ठेवले भुसा भरून.
शाहू महाराजच्या ना.
हा, भुसा भरून शाहूच म्हणते का त्याला?
हा पाय महाराज
किती सुंदर दृश्य आहे. हळू उतरा रे, एक तर आपण
दगड दगड कोसळला भैया.
मंगेशचे आभार मानावं लागतील का?
मंडळ आपलं आभारी आहे.
ते काढून आलं पण.
अरे आता पाय कसं नितळ पाणी भैया.
हा, पिलं तरी काय हरकत नाही, पण नको.
वरतून टुकले, वरतून घोडे करेल ना.
वरती घोडे.
तेच ना, ते बजरंगी भाईजानमध्ये नाही का मुन्नी?
मुन्नी. गड पाय उतार होतोय आपण, पाय उतारच म्हणता ना ते. पिक्चर वगैरे मध्ये सीन दाखवतात गडाचे, ते क्रिएटिव्ह राहतात की करतात ते सीन.
हा, ते पण नको रे. डायरेक्ट ऑन the spot किल्ल्यावर शूटिंग करणं फार कठीण काम आहे.
एखाद दोन तर शॉर्ट घेत असतील ना शॉर्ट्स.
हा, थोडेफार घेते गाणे बिणे ते साधे बिस्त, पण ते काय होतं, आजकाल ते गडावरतून तारा गेलेल्या आहे किंवा आसपास इतकं हे आहे ना, तर त्याच्यामुळे ते काय करते, थोडंफार सीन शूटवर करते, बाकी घोडे बिगडे पळते का ते थोडे जावळीच्या फरात बिरात किंवा साताऱ्याच्या तिकडे असं पठारावर काय पठारावर इकडे तिकडे शूटिंग साठी घेते.
हा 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 कास पठार वगैरे. हा हा
थोडं त्यांना ओरिजिनल शूट बी घ्यावंच लागतं का?
हा घ्यावंच लागत असेल ना.
हा, पण लय थोडं, कारण अरे कसं तसं नसतं, काय होतं सेट उभा करते ना
हा दरवाजा मित्रांनो, सुरुवातीला पाऊस होता त्यामुळे दाखवला गेला नाही आपल्याकडून.
मॉडेल स्टाफ
आता थोडा पाऊस कमी झालाय, थोडा भुरभुर चालूच आहे.
रिअल सेटवर शूट करण्याचा काही ऑप्शन नाही, जमत नाही.
पाय उतार होतोय आता, जाऊया घरी, उशीर होतोय. अंधार वगैरे लवकरच पडला आज, कारण पाऊस चालू आहे.
जायचं खालून वरतून जायचं सरळ.
ओव्हरऑल मजा आली का?
ये अरे तो धबधबा काय चालू झाले?
खतरनाक आवाज इथपर्यंत येतोय, इथपर्यंत येतोय आवाज.
आवाज येऊ राहिले त्याचे.
तू खालून चाल रे बाबा.
अरे याचा बी आवाज तिथून नाही पडला.
इथं दरड वगैरे कोसळली, हे स्टँड वगैरे लावले, त्याच्यातून जावं लागणार आहे. हळूहळू जा.
भैया ते.
अरे नाही पक्क आहे ते मंगेश, जा.
अरे एवढं
सरळ हात धरणं,
चार अँगल आहे.
<laughs> घाबरतोय मंगेश.
हात धरणं भावा.
चल रे बा,
पहिला
खाली पाहूनच चालायचं.
चढले पण ते
खाली पाहून चाललं काही वाटत नाही, वरती पाहिलं ना ते मग भीती वाटते आपल्याला.
फटती है, फटती है, ऐसी फटती है.
लॅपटॉप करतो ना, भांडी कुठं नाही म्हणजे ते रायगड चढलो रे, तिथे खाली पाहिलं होतं, पण ते काय होतं, ते ट्रान्सपरंट आहे ते किल्ला नाही का ते.
काचेचे ते नाही कुठं तरी आहे ते.
हा, ते काचेचे. भैया, त्याच्यावर काय मजा येईल मग तिथं.
हा आउटलेटसाठी बघा मित्रांनो, कारण इथं पाणी वगैरे साठवून त्यासाठी थोडंसं पडझड झालेली पावसामुळेच दरड वगैरे कोसळलेलं आहे.
आपण तिथे जाणार.
आपण खालून वरती चढलो होतो, पण आता पावसामुळे उतरता नसतं आलं, त्यासाठी वरतून आलोय आपण. इथं खाली आपण थांबलो होतो पाऊस सुरू झालेला म्हणून, तर मग खालून गेलेलो आपण वरती चढण्यासाठी.
चला.
अरे दगड काय भारी आहे, गोटी गोटी भारी.
पाणी साठलेलं आहे.
मला वेगळंच काय वाटलं. खालीच गड्डा राव. बसली काय असतं.
या ठिकाणी पाऊस आलेला तेव्हा थांबलेलो आपण. जागा आहे कोल्ड आहे मध्ये, जागा आहे बसण्यासारखे. 3-4 तिघ जण बसलो होतो आपण आम्ही. पावसामुळे थोडी मजा आली थोडंसं. आता जायच्या वेळेस थोडंसं प्रॉब्लेम येणार आहे भरपूर, कारण चिखलामुळं आधीच येताना खूप त्रास झाला. स्लिप वगैरे होत होती गाडी. बघूया आता काय सीन होतो. चला, सातमाळा अजिंठाची रेंज पूर्ण आहे. सातमाळा अजिंठा डोंगर. चला गाडी चालू निघूया लवकरच, अंधार पडला आणखी. आता सध्या वाजलेत, किती वाजले सर्वेश? 5 वाजलेत. आपल्याला 2-2.5 तास आणखी लागतील. जेवण वगैरे पण केलं नाही सकाळी, मिसळ खाल्लेली नाश्त्याला, तेवढंच जेवण करून निघूया. हॉटेल वगैरे शोधावं लागेल एखादी, इथं जवळ तर नाही, गवताच्या नंतरच बघावं लागेल. चला ठीक आहे, निघूया. हालत खूप खराब झालेली आहे. गाडी बघा, गाडी बघा तुम्ही, गाडी बघा फक्त. थांब रे, थांब थांब थांब. हा, खूप दमछाक उडलेली आता सध्या. ती एक तर बंद करून चालवली आता. पूर्ण दगडाचा ट्रॅक आहे. अशा ठिकाणी गाड्या आणल्यात आम्ही. सुमो तिथेच उभी केलेली आहे, बरं झालं, नाही तर खूप अडचण झाली असती, त्यांना वरती नेली असती. चल चल,
लय म्हणजे लय खोल आहे.
मी जाऊन पाहू का चालून?
हो
हा चालत जात थांब मग,
नाही, जास्त खोल नसणार आहे, पण मग तरी पण काय ना, गौरव काम चालतच आहे, त्याच्या मग गाडी घेऊ आपण.
थांब रे.
अरे यार, टाकी गेली जास्त खोल, पण तरी पण दमा दमा जाय, दररोज जायचं होतं तुला पोहते.
अरे पोहायचा विषय नाही हो यार.
ए यार इतकं खोल आहे.
पाहून जर एवढा रस्ता आहे, झाडं झुडपात पुढं गडी तिकडं.
बर अरे लय खोल आहे.
इकडून जाऊन वाटतं. नाही, इकडून थोडी वाट होती.
अरे इकडून वाट होती.
नाही रे,
अरे इकडून वाट होती. येडे झाले का तुम्ही? इकडून आपण आलो नाही का? हे चाकोरी पाय ना इथं, हे पलीकडे निशाण पाहिजे चाकोरीचं. काय गाड्या चालवतो यार तुम्ही? ते पाय, ते वर आलं.
थांब रे,
जरा गौऱ्या.
जाय वरतून घे थोडी, वरतून घे माझ्याकडून. हा जाय जाय जाय,
ए भावळा, अरे घे इकडे.
चाल
काय करू, सरळ घेऊ का? सरळ आणू का?
घे, बंद नको पाड बघ. चाल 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 चाल. खूप मोठं गड्डा होतं मित्रांनो. गाड्या कशा काढल्या बघितलं तुम्ही. ए अरे अरे ते सुमो कशी निघायची, सुमो कशी निघाल ती आता. अरे पूर्ण गाळ आहे मध्ये, माहितीये का. ब्लॉग आता इथं संपूया आपण, कारण चार्जिंग पण थोडीच राहिलेली आहे. बघू तो धबधबा दिसला गावतातला तर तिथं बघू, चार्जिंग असलं तर शूट नाही तर भेटूया आता एखाद्या नवीन व्हिडिओ. जय महाराष्ट्र.